दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही 1630 the group of Marathas विनम्र होऊन आपल्या समोर ठेवत आहोत तुफान हास्याचा एक धबधबा. हुंडा घेतला, पदरात पडलं टोपलं, तर गड्याला नाही झेपलं, अर्थात पदरात पडलं पवित्र झालं. झुक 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 आगीन गाडी, सकाळी सुटेना चड्डीची नाडी, सगळंच अवघड होत या, मिस कॉल कुठनं बी येतो या, रिंगटोन कुठनं बी वाजती या, तसंच उसात पळतो या, पुई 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 पुई.
गागर घुमू दे घुमू दे, चांगल्या पोरी कटू दे. गागर घुमू दे घुमू दे, चांगल्या पोरी कटू दे. आला नागोबा नागोबा, आजीच्या वाकळात घुसू दे. आता ही झाली इन्स्टा कविता, आता फेसबुकात घुसूया. नाही नाही म्हणती चिटकून बसती बुटकीला लाज बघा हाय का? नाही नाही म्हणती चिटकून बसती बुटकीला लाज बघा हाय का? आणि म्हणती काय, सोना मला रंकाळ्यावर ने ना, तुला दाखवते माझी मैना, तुझं फडफड करेल चिमणा.
वळणाला हाय एक बुटका, त्याचा लावालावी करायला लई चटका. काय लेका काय लेका छोट्या, महिना चिमणा महिना चिमणा करीत बसलायस, कुठं होतास मर्दा? आईला एवढा का उशीर तुला?
तुला माहित नाही वय? अरे दरवर्षी बोंब आहे आमच्या वळणाच्या रस्त्याची गटार आहेत की नाही, सगळं पाणी रस्त्यावर साहेब.
भिकतोच काय मर्दा? अरे लावूया की निधी, उद्या की वळणाला बी RCC गट्टार.
RCC गटार? अरे RCC गटार बांधून काय उपयोग, तुंबायच ते तुंबतच की.
आता तूच सांगतोयस पाणी तुंबतय म्हणून, तुझ्या दारात गटार आला की भांडतोय आणि सांगतोस काय माझ्या दारात घाण नको म्हणून, कसं होईल गटार?
अरे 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 तसं नाही, पहिला गुडघ्या एवढं तुंबायचं पाणी, आता तर कमराला लागायची, आल्या कमराला लागायची. अरे मग काय, बुरमाच्या ह्या एक ढिगाऱ्यावर पाय तर दुसरा त्या ढिगाऱ्यावर पाय, डोंबाळ्याचा खेळ करतच या लागतंय गावात. हा ह्या ह्या रस्त्यानं.
अरे बरोबरच आहे तुझं.
काय बरोबर आहे?
हे मात्र दरवर्षीचं रडगाण झालंय मर्दा तुमच्या वळणाचं. एकीकडनं गटार करा म्हणत्यात तर दुसरीकडनं नको म्हणत्यात, मग काय होणार तुमणाऱ्या पाण्याचे?
अरे काय बरं ते जाऊ दे, गावात जाऊन या चल.
तुमणारच किती.
हा जरा एक फेरा मारूया.
हा
अरे जरा येडा मारून या, माझी प्राजू कुठं दिसते का ते जरा बघून या की चल.
<laughs> I काय लाजलाईस, काय लाजलाईस, लाल भडक दिसायला लाईस नुसता लाजून. I I I म्हणूनच आलायस वाटते. <laughs> ती बी तडाखलेल्या तोंडावर पावडर लावून.
काय
तरी बरं पावडरच लावलीस, फेअर अँड लवली लावली असतीस तर खंगारलेल्या इट्टवानी दिसला असतास.
वय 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 माहित आहे तुझ्यावर लय उजेड पडलाय ते. हा ढेबऱ्या नाकाच्या. चल.
अरे एकमेकांना हो देवानं दिलेलं रूप ते. माझं नाक म्हणजे झालंय आता बोगदेवानी. काय करायचं असू दे, चल मर्दा चल. ते जाऊ दे, त्या तुझ्या प्राजूला जरा फोन तर लाव. कुठपर्यंत आली ते तरी बघ मर्दा.
हॅलो प्राजू,
हॅलो,
कुठं आहेस ग?
मी मी इथं आहे.
अग मी पण हितच आहे, तुझीच वाट बघत बसलोय कट्ट्यावर ग.
अरे ऐक की, आज मला नाही जमणार यायला.
काय ग? आज नाही, आज नाही, नाही मला पाहिजे यायचंच बुवा.
ऐक की, ये मम्मी बरोबर चाललोय मी बाहेर, तिचा फॉर्म भरायचा आहे म्हणून.
तीच आणि कसला फॉर्म भरतीयास? काय परत 12वीला बसायला लागली का काय तुझी मम्मी?
ये नालायका. मम्मी आली, मम्मी आली, फोन ठेवतो. चल चल चल, 2 दिवसानं भेटूया काय?
ठेव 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 ठेव.
Bye bye.
आम्ही बी येतो तुझ्या माग ना, आम्हाला तरी कुठं आहे का? जिथं कमी तिथं आम्ही.
I I I I I I I. काय रे, काय म्हणली ती?
अरे काय झालंय, कसला तरी मम्मीचा फॉर्म भरायला चालली आहे म्हणाली. इस्काटलं का इस्काटलं, आमचं सगळं भेटायचं इस्काटलं.
अरे छोट्या कसला काय म्हणतोय मर्दा, तुला माहित नसतंय व्हय?
काय
ती सरकारनं नवीन योजना काढली आहे बघ, बायकांसाठी लाडकी बहीण योजना. त्याचा फॉर्म भरायला गेली असेल रे ती.
असं होय? आहा. अरे अरे पण मी काय म्हणतो, हिथंच बोलत बसण्यापेक्षा जाऊन बघूया की तिकडे. चल लवकर,
मग आता काय कुणी धरून ठेवलं आपल्याला? चल की चल, जाऊन ये चल ई सेवा केंद्रातनं.
चल चल चल.
वरतीकडचा माणूस खालतीकडे वस्तीला असतोय कसा, रात्रीचा पांढरा ससा दिसतोय कसा. वळणाला हाय एक बुटका, त्याचा लावा लावी करायला नाही चटका.
अरे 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 गोट्या गोट्या, अरे इथं एवढी कसली गर्दी आहे रे? हा काय रे, कोण कोणा संघ गावातलं गावलं का काय?
गप मर्दा, ही तर त्या योजनेचा फॉर्म भरायला गर्दी आहे.
का?
आता 1500 रुपये मिळत्यात म्हणल्यावर बायका ग बसत्यात वय. अरे तुझी प्राजू पण हितच आली असणार बघ तिच्या मम्मीला घेऊन फॉर्म भरायला.
काय सांगतोस काय? थांब थांब बघ बघ कुठं कुठं. अरे पण माझी प्राजू प्राजू कुठं दिसणार रे?
अरे अरे अरे, हे बघ एक काम कर, तू प्राजूला बघ, मी तिच्या मम्मीला बघतो.
हा अरे मम्मीला कुठं बघतोस माझा? ती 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 तिथं आहे, तिथं तिथं.
अरे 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 एवढी म्हातारी कशानं झाली अरे प्राजू, हो केस पाक पिकल्यात की रे तिची.
अरे तुझं काय डोसकं फिरलंय का काय? अरे ती हौसा मावशी आहे. हा अहो, तिच्या तिच्या माग. अरे ते गुलाबी ड्रेस घातला का नाही बघ तिनं.
हा हा
आहाहाहाहा. काय मस्त दिसते रे गुलाबी ड्रेस मध्ये. आज भेटली असती तर सोडलीच नसती बघ तिला.
हा हा हा, भारी काम आहे तुझं बघ आपलं छोट्या.
मग
अरे तुला हाय तर मला कायच नाही, भेटणं बी नाही आणि रेटणं बी नाही रे.
काहीच नाही असं म्हणू नकोस. हे बघ काय करतो, प्राजूला सांगून तुला मी बघूया की कोणतरी काळी सावळी तिची मैत्रीण आहे का ते.
अरे काळी असू दे नाही तर पिवळी असू दे, खरं पदरात तेवढी पडू दे रे भावा.
अरे पिवळी असायला तिला काय कावीळ झाली हा का धामी नाही?
काय बोलतोयस मर्दाच्या?
तात्याचा फोन आला, तात्याचा फोन, बोलू नकोस, बोलू नकोस.
लय जड आहे हो.
हॅलो तात्या, बोला की.
हॅलो.
हा बोला की, बोला तात्या.
ए छोट्या, तिच्या मारी कुठे गेलायस तो? हा, कवापासून तुला फोन करायला लागलोय.
हे बे
ते तुझ्या गोट्या गोट्या बरोबरची जोडीच फोडून टाकतो तिच्या मारी.
हा काय
नुसतं भमक्या मारीत बसतेस. हे बघ, घराकडे पाच शेरी लवकर लवकर काम हाय.
आलो आलो तात्या. शपथ, प्राजूचा फोन येतोय.
लय जड आहे हो.
हॅलो प्राजू, बोल.
छोट्या, मी की नाही घरातून बाहेर पडते बघ.
हा
लवकर ये आपल्या नेहमीच्या जागेवर.
बर बर, आलो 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 आलो. आईला आता प्राजूलाच भेटायला जातो, तात्याच्या नंतर बघू.
जा जा लवकर जा, आणि माझ्याबद्दल बी विचार तिला कोण हाय काय ते. अरे शाळा सुट्टी असेल बघ आता, मी बी जाऊन येतो जरा सर्वे करून कोण गावती आहे का.
अरे अजून कशी आली नाही माझी प्राजू? का अजून फॉर्मच भरत बसली? आले आले.
सॉरी थोडा वेळ झाला यायला.
थोडा परत ते असू दे, नेहमीच आहे तुझं.
नेहमीच काय, घरातली सगळी कामं करून यायला लागतंय मला, तुझ्यासारखी नाही.
मग आणि मम्मी ग, ती काय मदत करत नाही तुला?
तसं नाही रे, ती आज शेताकडे गेल्या भांगलायला.
हा, भांगलाय म्हणून जाते आणि मळणी करून येते.
काय म्हणलं?
हे म्हणजे भांगलायलाच गेली असणार शेताकडे. म्हणजे आता मळणी म्हणजे भाताची मळणी, गव्हाची मळणी, हे पण असतेच की शेतात, ते म्हटलं मी.
असं व्हय, बर बर.
बर ते सगळं जाऊ दे, आता देतीस का असंच नुसतं बोलत बसतीस?
आता आणि काय पाहिजे रे तुला? मागच्या भेटीला दिलंय तुला सगळं खायला.
अगं अगं त्याबद्दल बोलत नाही मी, म्हणजे म्हणजे तू आणलेलं गिफ्ट बद्दल विचारत होतो मी.
अय्यो, sorry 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 sorry, गिफ्ट आणाय विसरलो मी.
दे दे दे. हा
आता की नाही पुढच्या वेळेला मम्मीचा हप्ता आला की लगेच तुला मोठ्याच्या मोठं गिफ्ट आणतो. काय? हा काय
ते का मम्मीलाच घेऊन ये की. अगं म्हणजे आपल्या लग्नाबद्दल बोलणी करता येतील म्हणून म्हटलं मी.
ते बघू नंतर.
आत्ताच बघ.
ते सोड, तुम्हाला पिक्चरला घेऊन जाणार होतास ना?
हो चल चल, आज तुझी मम्मी पण शेताकडे गेली, चल आत्ताच जाऊ आपण पिक्चरला. तात्याचा फोन आला, तात्याचा.
असं रे,
आता काय उचलायचा दुसरं काय नाही. हॅलो तात्या.
सुकाळीच्या किती वेळा तुला फोन करायचा रे भाड्या? हा, तुझ्या गोट्या बरोबरची जोडी मोडून टाकणार आता 100%. अरे कवा बसणं वाट बघत बसलोय, घरला येतोस का नाही? हा म्हातारी बोंबलाय लागली इथं.
मग हळू करा की.
काय म्हणला सुकाळीच्या?
तुमचा आवाज हळू करा तात्या. असं असं बोललो मी, कानाचं पडदा फाटायला लागलं, किती मोठ्यानं बोलताय.
तुझं पडदा फाटाय काय झालं फुकणीच्या? तू घरला गे. हा तुला शेकटतो बघ कसा घरी आलो. 60 60 60.
थांबा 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 थांबा, आलो आलो तात्या आलो, वाटतच आहे. हे बघा पोचतोयच मी.
काय रे, काय म्हणाले तात्या?
प्राजू तात्या जाम तापलाय. म्हणजे आपण नंतर कधीतरी जाऊ पिक्चरला. हा मला जरा घरला जाऊन काहीतरी थापा मारल्या पाहिजे तात्याला.
काय रे?
तू बी जा घरी, मी पण जातो. बाय. मग जाऊ पिक्चरला.
चालेल, बाय.
बाय.
डमरू तात्या हाय मी डमरू तात्या, साऱ्या रातीला माझ्याच बात्या. और ज्याच करावं भलं त्यो म्हणतोय आपलंच खरं. मग काय, गावात आता नवीन फॅशन आली. आत्ताच्या पुरी गावातनं फिरताना इत्तभर पॅन्टा घालत्यात आणि वर म्हणत्यात कसं, ह्याला म्हणत्यात इंग्रजीत शर्ट. शॉर्ट. उद्या आमच्या धोतरावर यायच्या. मग काय हो, आम्ही उघडच की. त्यात नवीन गाणं आले ना हो, झंडू बॉम्ब झंडू बॉम्ब, चोळाच्या आधीच बॉम्ब बॉम्ब बॉम्ब. डमरुता द्या मी डमरुता द्या, साऱ्या रातीला माझ्याच बात्या. या आईला आमचं छोट्या ती एक बेन अजून आल्याला नाही. लय टाइम झाला त्याला फोन लावतोय, खर काय केल्या ती येना झाले. सुकाळी ज्याला नुसतं हित हाय तित्त हाय, आलो 5 मिनिटात वाटत हाय, असल्या काहीतरी थापा लावायले. काय कळना झाले याचं गणित काय हाय का शिरलं कोणाच्या परड्यात फिरवीला.
तात्या अहो कशाला एवढा घाई घाईनं गडबडीनं बोलविल सा?
अरे फुकणीच्या, कुठं बोंबलत गेलतास आणि असं धापा टाकत काय आलेस? हा काय भानगड करून आलेस तो?
नाही
केवढा फोन केला तुला, मग धापा काय टाकतेस?
मी नाही भानगड केली. ते रेड्या नाही अहो, ते रेड्यानं म्हणजे ते अहो ते गोट्याच्या म्हशीला रेडा दाखवायला गेलतो मारुळात.
कुठं दमलास तू एवढा? मग साहजिक आहे, रेडा दमणं साहजिक आहे, तू का दमलास?
काय आहे तात्या, अहो खरंच गोट्याच्या म्हशीला रेडा दाखवायला गेलेलो, तेवढ्यात तुमचा आला फोन. फोन उचलसवर म्हस गेली सुटून, रेडा बसला उठून. म्हस काय रेड्याजवळ थांबना आणि रेडा काय म्हशीचा पाठलाग सोडना. गोट्या धर गोट्या धर गोट्या धर म्हणस तर म्हशीनं पार हरवळ पार केली.
और तुझ्या मग
मग काय, सगळा खेळीच काढला. काय नाही तात्या, रेडा घ्यायला लागतोय बघा. दररोजचा ताजा पैसा हातातील रेडा घ्यायलाच पाहिजे.
अरे रेड्या ग बसतोस का थोकाळीच्या? तू काय घरात कमी आहेस का रेड्यापेक्षा?
हा काय बोलताय तात्या, बरं असू दे असू दे. फोन का केलेला असा ते सांगा.
सरकारनं कंची योजना आणल्या बायकांची?
आ तुम्हाला आणि कुठनं लागला ह्यो तू? आ आमचा तात्या नुसता असा बायकांच्या दुमावरच असतोय बघा.
ए काय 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 म्हणलास? मोठ्यान बोल.
काय नाही काय नाही.
अरे डमरू तात्या हाय मी डमरू तात्या, साऱ्या रातीला माझ्याच बात्या.
होय होय.
एक काम कर, तेवढं जा आणि त्या योजनेमध्ये म्हातारीचं वय बसते का तेवढं बघ.
येताना तिकडून चालू होता त्या महा ई सेवा केंद्रापासून ते पार रस्त्यापासून असा तीन पदरी रांग लागली आहे बघा बायकांची.
मग त्या गर्दीतनच घुसवून टाकायला लागतोय बघ फॉर्म.
हा
तवा कुठं दिवाळी पातूर एखादा हप्ता जमा होईल म्हातारीचा. तिच्यातच काय करायचं, दिवाळीच्या फराळाचं साहित्य आणायचं आणि उरलेले चिल्लर मधनं माझा लंगूट शिवून होते का ती बघायचं.
तात्या तुम्ही कायम सणात पाहुणा ओढून काढताय बघा. अहो तिकडं म्हातारी लागल्या खंगायला आणि तुम्ही लागलाय तिच्या पैशावर हुंगायला.
ए भाड्या, बायकांना महिन्याकाठी 1500 रुपये मिळत्या. हे असलं ऐकून आणि एखादं लग्न केलं असतं तर बरं झालं असतं. आता वाटतंय तू अजून बारका हाईस तोवर अजून एक लग्न करावं.
तात्या जरा हुशारच आहे बघा तुम्ही. हा पहिलंच लागलाय लोंबायला, त्यात दुसरा आणि लागलाय कोंबायला.
काय म्हटलास?
तात्या तसं नाही, पहिलंच भरलेला फॉर्म आहे का नाही तो अजून मंजूर झालेला नाही हो.
हा, या गडबडीत आता ते राहून दे, नंतर बघू आपण फॉर्मच. हा,
बरोबर तात्या. तात्या मी जरा गोट्याकडनं जाऊन येऊ?
अडकून आहेस अजून त्याच्यात?
नाही नाही नाही, असंच आपलं जाऊन जरा गोट्या जवळ असलेल्या पर्यंत.
मग बर जा असं म्हणतोस. गोट्यावरून मला बी एक आठवण झाली. तू जा, मी झोपायला जातो.
वळणाला हाय एक बुटका, त्याचा लावालावी करायला लई चटका. छोट्या भावा छोट्या, अरे काय बोलणं केलंस का माझ्याबद्दल प्राजू सोबत?
बोल की गोट्या. अरे बोल.
काय जोडणी होती का रे माझी? कोण हाय का मला बी एक?
अरे काय झालं, भेटायला गेलो होतो प्राजूला, बोलायला सुरुवात करणार तवर तात्याचा फोन आला, सगळंच बोंब आलं.
हा हा तेजा ते नव, मला बाहेरनं बातमी लागली हा, तुमचं तात्या बी एजंट सारखी लग्न ठरवतोय म्हणून. काय एजंटच आहे तुमचं तात्या?
चांगल्या बातम्या आल्या की तुला. हा त्या बी बाहेर ना. अरे हे जण कुठला हलकासा हेऱ्याचा आहे म्हणायचा.
हा
बायकांच्या ढीग ओळखी आहेत, त्यामुळे इकडं तिकडं ठरलेत बऱ्यापैकी लग्न त्याने.
समायला तात्याचं आपलं बरं आहे की म्हातारपणी बी बायकाच्या ढीग ओळखी, तात्या चांगलंच फार्मात आहे.
मग अरे छोट्या, तसं नव, वहिनी म्हणून बहिणी म्हणून ओळखी आहेत रे, तू गैरसमज करून घेऊ नकोस.
बर बर, इथंच बोलत बसण्यापेक्षा आपण जाऊन तात्याचीच गाठ घेतलेली बरी. चल चल मर्दा चल.
सांगतोस काय? चल.
वरतीकडचा माणूस खालतीकडे वस्तीला असतोय कसा, रात्रीचा पांढरा ससा दिसतोय कसा.
तात्या, ओ तात्या, तात्या, तात्या.
अरे हाय का मेलं बघ, कुठं उभी दिना झाले मर्दा, का गेलं म्हातारीला हिथंच ठेवून दुसऱ्या बाईचा फॉर्म भरायला.
हो नाही रे ते सकाळीचा. ए काय झालं, बॉम्बलाल का लागलायसा? दोघं झोपलेलो गप गुमान आतमध्ये, आणि येऊन तुम्ही इथं कशाला मिठाचा खडा टाकायलायसा? हा बोला, ए दात खिडक्या बसल्या, काय काम आहे बोला.
तात्या काय नाही काय नाही, सहजच आलतो गाठ घ्यायला. लई दिवस झालं दर्शन झालं नाही, जरा दाखवा बघू तुमचं पाय पाय हो.
काय आज काय कवा सांगणार आहे मग?
आता सांगितलं ना, डोसकं टेकून दर्शन घ्यायचं म्हणतो.
हे घे दर्शन.
अहो पाय दाखवा म्हणतो, पाय दाखवा.
मग तू काय बघितलीस? आणि मला एक सांगा, आज काय भानगड काढल्या? हा लई चल्ला आडी गुडी लोणी घेऊन आलायसा, मुक्काचा बोला.
तात्या आता कसं सांगायचं खरे तात्या, आतापर्यंत सगळ्या म्हणजे बऱ्यापैकी लोकांची लग्न तुम्ही ठरवली, आमचा कुठं योग येतोय का नाही बघा की जरा.
आता कसं मुद्द्यावर आलेस? अरे तुमच्यापेक्षा चार पावसाळे आगाव खाल्ल्यात मी. अरे डमरुता त्या हाय मी डमरुता त्या, साऱ्या रातीला माझ्याच बात्या.
होय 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 तात्या, होय तात्या. आता तुमचा डमरू असा हलवा की या महिन्यात गोट्याचं लगीन जुळूनच आलं पाहिजे.
होय, गोट्याची थंडीतच उभला सोय करतो बघ मी. आत्ताच माझ्या दोस्ताला फोन लावतो, तू थांब नुसता. तिची एक पोरगी लग्नाची हाय, हिथं बस वाडीत.
आहा, आता ही आणि कुठली आली हित बसू आली?
हिथं बस वाडी, आणि ती तर इथं लोमकाळी वाडीच्या बाजूला.
गोट्या, अरे तू पोरगी संग लगीन करणार आहेस का वाडी संग? तात्या सांगतोय तवर धूम काढून घे.
बर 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 तात्या सांगा सांगा.
हे बघ गोट्या, तुला पोरगी कशी पाहिजे?
तात्या मनानं आणि गुणानं चांगली असावी पोरगी, आणि दोन टायमाला करून घालणारी असावी, बस, बाकी काय नको.
तू म्हणतोस तुला पाहिजे तशी पोरगी हाय.
तात्या तात्या त्या पोरीबद्दल अजून काय माहिती आहे तुम्हाला?
पोरगीचा आवाज कसा?
हा, हा हा,
कोकिळेसारखा. गळा कसा? मोरासारखा.
आणि स्वभाव मात्र अगदी गायी सारखा आहे बघ.
आईला पुरीत माणसाचा काय गुण आहे का नाही?
बस बस तात्या, या ऐकूनच पोरगी पास पडली आम्हाला तर.
पास पडल्या नव.
तात्या आवरा आवरा तात्या, फोन लावता का का डायरेक्ट बघायला जाऊया?
गोट्या गोट्या, तुला काय एवढी घाई? ते म्हणतात नव, अति घाई मसनात नाही. हा थांब, लगेच फोन लावतो. हॅलो हॅलो कृष्णा, मी काय म्हटलं, पोरगी हाय तुझी का दिली?
हॅलो हा I I I I पोरगी आहे की माझी, आहे.
हाय नव म्हणजे एक स्थळ काढले पोरगीसाठी.
बर बर. हा, तू स्थळ आणलं असलंस तर पोरगी दाखवायला तयार आहे बघ मी. हा, खात्रीशीर खात्रीशीर.
होय ना?
हा होय.
मग येतो बघ उद्या उजडायला.
हा, उजळायला उजळायला कशाला, तोंड धुवायलाच ये इकडे.
असं म्हणतोस?
हा
बर बर ठीक आहे, येतो येतो. हा हा, ठेव ठेव ठेव.
चालतं चालते. हा ठेवू का? हाय.
तात्या काय म्हणाला पोरगीचा बाप?
बोल गोट्या. पोरगीचा बाप तयार झालाय पोरगी दाखवायला.
वा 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 वा, चांगलं झालं, ठरलं की लागलंच तांदूळ टाकून घे.
होय होय होय, लगेच.
हा, काम उतळू नको, उद्या जायचंय आपल्याला पोरगी बघायला. हा
हा चला चला तर मग जाऊया पोरगी बघायला. अति घाई मांडवात नाही.
हा, कवा यायचा डमरू? सकाळी लवकर ये म्हणालो होतो त्याला, अजून कसा आला नाही?
कृष्णा, ए कृष्णा, आहेस का घरात?
हा I I I I आला आला वाटतं, आला वाटतं. या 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 पाहुणे, या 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 बसा. अरे डमरू, अरे पहिल्यापेक्षा जास्त सुटा लागलाय.
हा
हा, म्हातारी दोन टायमाला देते वाटतं.
काय
हा पोटाला रे.
ते कवा सांगणार?
<laughs> आता सांगितलं.
अरे बाबा, दोन टाइम घरचं खाऊन बी बाहेर मन जातीच रे.
हा <laughs> ते आता तुझं पहिल्यापासूनच आहे बघ.
आभूकच याद आहे तर काय करू मग.
हा हा
बर कृष्णा, पोरगी तेवढी दाखवितोस ना?
हा दाखवणार की. हा
हा, म्हणजे काय ते प्रत्यक्ष बघून ठरवून टाकू एकदाच.
चालतं चालतं चालतं.
हा
थांबा, पुरीला मी हाक मारतो. लिली, ए लिली, बाळ लिली, ये बाहेर.
वा वा, काय नाव आहे, लिली.
लिली लिली
आली आली आली.
மிருந்தாங்கா மிருந்தாங்கானி சிந்து வந்து கொந்துரா பந்தோடி பொம்பாங்காலும் பங்குர சிந்து கொந்துரா.
डमरू, कशी वाटली माझी लेक?
हा
हा, काय घ्यायचं असेल तर आत्ताच
विचारून घ्या बघा.
घेतो घेतो खरं किसना, हिला नेमकी बघायची कुठल्या बाजून रे?
हा. अरे
नाही म्हणजे नुसतं टोपलच दिसतंय, तुझीच हाय नव
अरे काय काय बोलतोस काय? अरे डमरू, ती माझ्या बिराडावर गेली बघ बरोबर. आमचं बिराड वरच्या वाडीतलं आहे, काय करणार, खन तशी माती.
असं म्हणतोस होय?
हा
बर, मग जरा अंतर ठेवूनच लांबणी विचारतो.
विचार विचार विचार.
बाळलेली, तू कितवी शाळा शिकली आणि तुला जेवणात काय काय आवडती? म्हणजे तुला स्वयंपाक काय काय करायला येतो?
<laughs> मी किती शाळेत गेलो तर मी सांगणार ना मी किती शिकलोय. <laughs> मला किती सगळं जेवायला येतंय, जेवण बनवायला येतं, पण ते सगळं मीच करून टाकतं. मी काय तुम्हाला देऊ? मी तुम्हाला काय देणार नाही. मला कधी भात खायला आवडतं, चपाती खायला आवडतं, भाजी, लोणचं, पापड सगळं खायला आवडतंय.
अरे गोट्या, कृष्णादाचं बिराड काय आदिवासी होतं का काय रे?
आदिवासी काय मर्दा, फास पारदी बी असं नसत्यात. अरे ते काही वेगळंच गाणं आहे रे छोट्या.
काय?
वा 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 वा, पोरं खुश दिसत्यात. पोरानो, कशी वाटली पुरगी? हाय ना हो पसंत?
पसंत बिसंत काय नाही बघा, लागलंच सुपारी फोडा आणि लागलंच तांदूळ टाका. हे बघा, एक वेळ माझ्याकडं हुंडा घ्या, पण हिला तेवढी इथनं न्या.
छोट्या छोट्या काय करू रे?
हे बघ, हो जा तयार. अरे कुठं पुरी मिळत्यात मर्दा.
अरे म्हणून काय टोपलं नाही रे.
अरे वळणावर बुरून टाकलाय ना, त्यावर फिरवायला बरं. हा बघ, आत्ताच्या पोरींचं लय नखरा असत्यात आणि त्यांच्यावर त्यांच्या आईबाच मिळते ते पदरात घालून घे.
ते म्हणतो ते बरोबर आहे, घे घालून. चल चल, तयार आहे सांग.
तिला पदरात घालून घ्या म्हणजे पदर फाटाई. असू द्या, मी तयार आहे टोपल्याला.
हा तर मग फोडू का सुपारी?
फोड फोड.
हा, आता आजपासून लिलीच्या कुलपाची किल्ली मी तुमच्याकडे दिली.
वा वा,
वाढलास बाबा एकदाचा पार. बघ जातो मी आणि वरातीची जोडणा करतो असं कान कान.
शान आहेस. वरात कुठली काढतोस? मग गावात डॉल्बीला बंदी आहे, पण जागेवर डॉल्बी लावून कान फाटूस पातूर आवाज वाढवायला परवानगी आहे.
गावात केली या डॉल्बीला बंदी आणि मेन रोडच्या अतिक्रमणाला दोन्ही पण पक्षांची बंदी.
वा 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 वा, आता देव देव करूया म्हणजे लगेच यादी बी शादी आणि खाट आणि गादी.
आहा, काय गोट्या, अरे लगीन झाल्यापासून गाठच घेणार झालायस हा? आता काय बाबा, मज्जाच मज्जा.
कसली मज्जाच मज्जा. अरे चारी बाजूने एकसारखीच आहे रे ती, कशी बी फिरीव गोलच पडतोय. नांगरट पलटी टाकायला बघतोय पर नुसत्या टायरीच घासत्यात मर्दा.
अरे असू दे असू दे, कसं आहे तुझ्या मोटारीपेक्षा इंजान मोठं लागलंय हा, म्हणून जरा सांभाळून घे. बरं, कुठं केळवणाला गेला होतास का नाही पाहुण्याकडे?
काय सांगू मर्दा, ऐक. हुंडा घेतला म्हणून बायको म्हशीवानी भेटली, म्हशीवानी भेटली. टारारारारारारारारा. एसटी मध्ये जाता जाता दरवाजात दाटली, एसटी मध्ये जाता जाता दरवाजात दाटली. रस्त्यानं गा चाले बघ वाजे दनादन, वाजे दनादन. तिचा समोर कंडक्टर बी दिसे उंदरा समान, तिच्या समोर कंडक्टर दिसे उंदरा समान. शीटवर बसती तवा राक्षसी न वाटली, शीटवर बसती तवा राक्षसी न वाटली. एसटी मधून उतरताना दरवाजात दाटली. टारारारारारारारा. पाहुण्याच्यात गेल्यावर वाटते मला लाज, पाहुणा बघून म्हणे मला नव्हता गा इलाज, तुला नव्हता गा इलाज, म्हणूनच मी केला हा शेवटचा इलाज, म्हणूनच मी केला हा शेवटचा इलाज. टरारारारारारारा. कोपले रे कोपले, मला नाही झेपले.
गोट्या गोट्या, अरे हे बघ, नसलेल्यापेक्षा काहीतरी असलेलं बरं.
बरोबर आहे छोट्या तुझं. आपल्या आयुष्यात जे व्हायचं ते होतच मंडळी, आणि जे होतं ते चांगल्यासाठीच होतं याच्यावर विश्वास ठेवायचा असतो. मंडळी, मला हे नको, मला ते नको, असंच पाहिजे तसंच पाहिजे, या वाचून किती मुला मुलींची लग्न रेंगाळल्यात, त्यांची वय दिवसेंदिवस वाढत चालल्यात, हे तुम्ही बघतायसाच. गोट्या, नशीब समज तुझं लग्न तरी झालं, कशी का असना, पण संगत हाय, सोबत हाय असं म्हणायला तुझ्याकडे आज बायको तरी हाय. बायको ही आपली अर्धांगिनी असते मंडळी, तिचा मान ह्यो राखायलाच पाहिजे. अहो, स्वतःच्या आई बापाचं घर सोडत्या तुमच्या सुखासाठी, तिचं सगळं मागलं सुख सोडून ती तुमच्या घरी आलेली असत्या. जसं लहानपणी आई वडील आपला सांभाळ करत्यात, तसं म्हातारपणी आपल्याला बायकोच्या आधाराचीच गरज असत्या. अहो, आयुष्यात जोडीदाराची साथ जर भक्कम असेल का नाही, तर वनवास जरी असला तरी तो सुखाचा होतो मंडळी. आणि बायको जर नसेल संगत तर राजवाडा जरी असला तरी तो सुना असतो, सुना.
बायकोला नावं ठेवत बसणं हा फार मोठा गुन्हा आहे हे समजून घ्या. अहो खरं तर तिच्याशिवाय आपल्या आयुष्यात पान सुधी खालत नाही. घरातलं कोणतं सुख बायकोशिवाय फुलत नाही. स्वच्छ सुंदर पवित्र घर आपल्या बायकोमुळेच तर असतं ना मंडळी. ते पवित्र राखायचं तर तिच्या जोडीला आपली बी साथ असणं महत्वाचं आहे मंडळी. हा तो बोला गणपती बाप्पा.